जुना बायपास मार्गावरील दस्तूरनगर परिसरात असलेल्या गौंडबाबा देवस्थान येथे नागपंचमी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. महोत्सवाला 100 वर्ष पूर्ण झाल्याने या ठिकाणी नागपंचमी महोत्सवाचा सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आला. अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून 9 ऑगस्टला नागपंचमी महोत्सव निमित्त महाप्रसादाचे वितरणही करण्यात आले. शुक्रवारी संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात नागपंचमीचा महोत्सव साजरा करण्यात आला. amravati शहरातील दत्तनगर परिसरात असलेल्या गोंडबाबा देवस्थान येथे सुद्धा अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून नागपंचमी महोत्सव साजरा करण्यात आला. येथील नागपंचमी महोत्सवाला 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून सुवर्ण महोत्सव संपन्न करण्यात आला. 6 ऑगस्टला सकाळी अखंड रामायण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, तर 8 ऑगस्टला सायंकाळी संगीतमय सुंदरकांड कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन करून चांगापूर मित्र परिवारांनी गोंडबाबांचा महाभिषेक व हवन कार्यक्रम करण्यात आला. सकाळपासून होम हवन व महाआरती करण्यात आली, तर 9 ऑगस्ट नागपंचमीच्या दिवशी भाविकांनी गोंडबाबांची महाआरती जय बाबारी म्युझिकल ग्रुपच्या वतीने सपना राजसेन, हिमेश राजसेन, सुमित साहू यांनी मंगलमय भजन सादर केलेत. दुपारी महाप्रसादाने नागपंचमी महोत्सवाचा समारोप करण्यात आला.
मेरा नाम पंकज साहू है. सभी भक्तों को गोंड बाबा देवस्थान की तरफ से नागपंचमी की बहुत बहुत बधाई. और आने वाले कुछ अभी इस साल मंदिर के 100 साल पूरे हो गए हैं और आने वाले कुछ वर्षों में मंदिर की आगे की संकल्पना मंदिर के नव निर्माण के लिए की जा रही है. इसीलिए सभी भक्तों से निवेदन है कि हमें ज़्यादा से ज़्यादा सहयोग करें मंदिर बनाने के लिए. धन्यवाद.
या महाप्रसादाचा शेकडो भाविकांनी लाभ घेतला.